मित्रांनो, स्टार प्रवाहावरील laxmichya paulani ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी नुकताच एक वाईट बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, laxmichya paulani मालिकेमध्ये नैना हे पात्र सुद्धा प्रेक्षकांना खूपच आवडीचे पात्र बनलेले. नैना हे पात्र अभिनेत्री अपूर्वा सपकाळ हिने साकारलेलं, पण आता अपूर्वा हिने काही कारणास्तव मालिकेमधून एक्झिट घेतले असल्याचं समजलेलं आहे. आता नैना हे पात्र सानिका बनारसवाले ही साकारणार असल्याचं समजलेलं आहे. अपूर्वाने अचानक अशी मालिका सोडल्यामुळे सर्व चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तिने अचानक अशी मालिका का सोडलेली आहे असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला आहे, परंतु याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार अपूर्वा हिने तिच्या वैयक्तिक कारणामुळे मालिका सोडली असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही laxmichya paulani ही मालिका पाहता का? तसेच तुम्ही नैनाच्या भूमिकेत अपूर्वा सपकाळ हिला मिस कराल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.